नमस्कार, Swarnika's Recipes Marathi या चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण बटाट्यापासून पॅनकेक बनवणार आहोत आणि हा असा पदार्थ आहे तुम्ही उपवास असेल नसेल तरीही खाऊ शकता आणि मुलांना टिफिनही देऊ शकता आणि खूप छान लागतं, टेस्टी लागते. मी नेहमी बनवते, तर आज तुम्ही पण बनवा हे पाहून. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूयात. हे बटाट्याचा आपल्याला अगोदर साल काढून घ्यायचं आहे. मी याचं साल काढून घेते. हे बघा, साल काढून झालेले आहे. खूप झटपट तयार होणारा पदार्थ आहे आणि मुलांना पण आवडणार आहे आणि टिफिनला पण देऊ शकता आणि उपवासाला आपण घरीही खाऊ शकतो. आता याला ना मी धुवून घेत आहे, धुवून घ्यायचं आहे याला. हे बघा, ह्याला स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आपण आणि ह्याला ना आपण ह्या छोट्या खिसणीने खिसणार आहोत. तुमच्याकडे मोठी असेल तर मोठीने खिसा, मी या छोटीने खिसणार आहे आणि कच्चाच खिसायचा आपल्याला, शिजून नाही घेतलेला आपण, कच्चाच बटाटा आहे हा. हे बघा, आपलं एक बटाटा खिसून झालेला आहे. एका बटाट्यापासून हे बघा एवढं हे पडलेलं आहे किस ह्याचा. ह्याच्यामध्ये मीठ घालायचं आहे. मीठ तुम्ही चवीनुसार घाला. ही काळी मिरची पावडर आहे, ती कुटून घेतलेली मी, ती याच्यामध्ये घालत आहे आणि असं मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. तुम्ही याच्यामध्ये लाल मिरची पावडर किंवा हिरव्या मिरचीचं वाटणही घालू शकता. तुम्ही तुमच्या आवडीनुसार याच्यामध्ये अजून दुसरे म्हणजे ॲड करू शकता, उपवासासाठी काय चालतं ते. हे तव्याला ना आपण चांगलं तेल लावून घ्यायचं आहे. तवा तुम्ही ॲल्युमिनियमचा पण वापरू शकता किंवा तुम्ही कढईमध्ये पण करू शकता. हे असा पदार्थ की कशामध्येही करू शकता, फक्त तेल व्यवस्थित लावायचं चांगल्या प्रकारे. आणि याच्यावर आपण असं घालून घेणार आहोत. आता हे जास्त पसरवायचं नाहीये, हलकं हलकं पसरवायचंय. हे बघा, एका बटाट्यापासून एवढं हे झालेलं आहे जाड असं. आता आपण याच्यावर झाकण घालून ठेवणार आहे एक 2 मिनिटं. बटाटा काही शिजतो लगेच, पण 2 मिनिटं तरी आपण झाकण ठेवणार आहोत त्याच्यावरती. आपण झाकण काढून बघूयात आता. वरतून तेल सोडायचं आणि ह्याला पण त्या कलत्याला पण आहे ना तेल लावून घ्यायचं, म्हणजे खाली चिकटण राहते. हे बघा झालेले, जागा सोडतोय. त्याला पलटी करून घेऊयात. हे बघा किती छान झालेलं आहे, मस्त लागतं आणि खूप खरपूस लागते. आणि टिफिनला पण देऊ शकतो आपण, उपवासालाही खाऊ शकतो आणि उपवास नसल्यावरही खाऊ शकतो. नाश्ता पण तयार होतो आपलं, फराळ पण तयार होतो आणि टिफिनही तयार होतो बघा एका पदार्थापासून. आणि काहीच नाही, फक्त आपण बटाटा किसलाय तोही कच्चाच. हे बघा आता दोन्ही साईडने आपण त्याला खरपूस भाजलेलं. हे बघा किती छान दिसतोय बघा, किती दिसायला पण छान लागतो, दिसतोय आणि चवीला पण छान लागतो. तुम्ही नक्की घरी ट्राय करा, खूप छान लागतं हे. असं काही नाहीये की याला तवा हाच लागतो, ॲल्युमिनियमच्या तव्यात पण करू शकतो म्हणलं आणि कढईतही करू शकता. मी सगळ्यामध्ये करून पाहिलेले म्हणून तुम्हाला सांगते की कढईमध्ये पण हा पदार्थ करू शकतो आपण आणि ॲल्युमिनियमच्या तव्यामध्ये पण आणि कोणत्याही भांड्यामध्ये आपण हे करू शकतो. फक्त थोडंसं तेल जास्त घालायचं खाली, चिटकत नाही म्हणून. तर आपलं आता हे तयार झालेलं आहे पॅनकेक आपला. आता आपण ह्याला ताटामध्ये काढून घेऊयात.
हे बघा, आपण ताटामध्ये काढून घेऊयात. हे बघा किती छान मस्त आहे ना, चवीला पण छान लागतं. हे बघा दुसरं आहे, त्याच्यामध्ये आता मी लाल मिरची पावडर घालत आहे. सेम तसंच बनवायचं, फक्त आपण याच्यामध्ये लाल मिरची पावडर घालत आहोत. चवीनुसार मीठ. आणि तुम्हाला म्हटल्याप्रमाणे तुम्ही जर लहान मुलांना बनवणार असाल तर त्याच्यामध्ये चाट मसाला वगैरे घाला, म्हणजे त्यांना अजून टेस्टी लागेल मुलांना. धना पावडर, चाट मसाला वगैरे आपण उपवासासाठी बनवत आहोत म्हणून मसाले आपण नाही घातलेले, फक्त लाल मिरची पावडर घातली आणि हे काळी मिरी वाटलेली त्याची हे टाकलेली पावडर. आणि पुन्हा प्रोसेस तीच आहे, मिक्स करून आपल्याला हे तव्यावरती पसरून घ्यायचं आहे. आता ह्याला पण सेम तसंच पसरून घेणार आहोत आपण, जसं अगोदरचा घेतलाय त्याला. ज्यावेळेस आपल्याला साबुदाणा भिजवायचं लक्षामध्ये नसेल किंवा कंटाळा आला असेल, भगर बनवायचा कंटाळा असेल, तर तुम्ही झटपट हा पदार्थ बनवू शकता आणि चटकन म्हणजे खाऊही शकता, कारण बटाटा लगेच शिजतो पण आणि याला काहीच कष्ट नाहीत. बघा पटकन झटकन होतो तयार आणि 10 मिनिटाच्या आता तयार होतो. आपण तीच प्रोसेस करणार आहोत, झाकण घालून ठेवणार आहोत. हे बघा आता ह्याला सरकतोय, बघा ह्याला पण पलटी करून घेणार आहोत. हे बघा झालं. बघा आता कलर बदललाय, कारण आपण याच्यामध्ये लाल मिरची पावडर घातलेली आहे आणि अगोदर फक्त साधं बनवलं होतं आपण, फक्त मिरपूड घालून आणि मीठ घालून. याला पण दोन्ही साईडने खरपूस असं भाजून घेणार आहोत. तुम्ही नक्की घरी ट्राय करा, बनवाल तेव्हाच माहिती पडेल. चव इतकी मस्त आहे याची आणि फार सॉफ्ट लागतो हा खाताना पण, खूप सॉफ्ट सॉफ्ट. तुम्ही याला तूप लावू शकता किंवा बटर लावू शकता. हे बघा दोन्ही साईडने आता हा खरपूस भाजून तयार झालेला आहे. आणि तुम्हाला सांगितलं त्यावेळी तुम्ही हिरवी मिरची पण याच्यामध्ये वाटून घालू शकता, तुम्हाला जर लाल मिरची पावडर नको असेल तर. दोन्ही साईडने आपण भाजून घेतलेला आहे. आता आपण ह्याला काढून घेणार आहोत. हे बघा किती छान आहे. हे बघा, हे बघा हे मी तयार केलं आहे. हे बघा हे त्याच्यामध्ये फक्त लाल मिरची पावडर घातलेली नाही त्या दोघांमध्ये. हे बघा दोन्ही साईडने मस्त भाजलेले आहेत आणि याच्यामध्ये लाल मिरची पावडर ॲड केलेली आहे. हे बघा, तर तुम्ही अशा पद्धतीने घरी नक्की ट्राय करा. आणि हे बघा तोडून बघू शकता किती, हे बघा किती छान आहे. बघा इतकं मस्त शिजलं ना ते आणि खूप खूप म्हणजे चवीला खूप सुंदर आहे. हे बघा किती मस्त तुटतंय. हे बघा आता मी तुम्हाला ह्या 4 प्रकार दाखवले आहेत करून, सॉरी म्हणजे दोनच बनवले आहेत, पण हे मी 4 तुम्हाला पराठे दाखवलेत बनवून. तुम्ही पराठे म्हणा किंवा पॅनकेक म्हणा किंवा थालीपीठ म्हणा, काही म्हणा, आपण फक्त बटाट्यापासून बनवलेलं आहे. आपल्याला साबुदाण्याचं पण टेन्शन नको आणि भगरचं पण नको, फक्त बटाट्यापासून आणि झटपट आणि चवदार, खूपच चवदार. नक्की घरी तुम्ही ट्राय करा. आणि तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली, आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तोपर्यंत चला खात राहा, स्वस्त राहा आणि मस्त राहा. भेटूयात आपण पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद. Thank you.